आगामी लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कुळगाव बदलापूर पोलीस स्टेशनच्या वतीने आज दिनांक एकवीस मार्च रोजी सकाळी दहाच्या सुमारास वांगणी शहरात पोलिसांचा रूट मार्च काढण्यात आलाय. या रूट मार्चची सुरुवात वांगणी पोलीस चौकीपासून झाली. तो रूट मार्च वांगणी पश्चिम बाजारपेठेमधून जाऊन पुढे महात्मा फुले नगर वॉर्ड क्रमांक सहामधून शिवसेना शाखा वॉर्ड क्रमांक पाच, त्यापुढे डोणेगाव हद्दीतून कल्याण कर्जत राज्यमार्ग येथील डोणे नाकाबंदी पॉईंट, त्यानंतर वांगणी गाव, वांगणी पूर्व छत्रपती शिवाजी महाराज चौक ते पुन्हा वांगणी पश्चिम पोलीस चौकी अशा शहरातील विविध ठिकाणापासून निघून शांततेत पार पडला. तसेच आगामी सण उत्सवाच्या अनुषंगानं कुळगाव बदलापूर ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीत कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी नागरिकांनी पोलिसांना सहकार्य करण्याचे आवाहन कुळगाव पोलीस प्रशासनाकडून करण्यात आलंय. सदरचा रूट मार्च हा कुळगाव पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक गोविंद पाटील, पोलीस उपनिरीक्षक प्रितेश पाटील यांच्या उपस्थितीत शांततेत पार पडला. सदरचा रूट मार्च हा कुळगाव बदलापूर ग्रामीण पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक गोविंद पाटील, पोलीस उपनिरीक्षक प्रितेश पाटील तसेच वांगणीगावचे पोलीस पाटील विश्वनाथ माळी यांच्या उपस्थितीत शांततेत पार पडला.
ठाणे ग्रामीण जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री स्वामी साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती धाटे मॅडम आणि आमचे एस डी पी ओ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आज रूट मार्चचं आयोजन करण्या करण्यात आलेलं आहे. साधारणतः या रूट मार्चमध्ये सी I S एफची एक कंपनी म्हणजे जवळपास नव्वद लोक आणि पोलीस स्टेशनचा काही स्टाफ अशा प्रकारे यामध्ये सहभागी झालेला आहे. हा रूट मार्चचं नियोजन याकरिता करण्यात आलेलं आहे की लोकसभा निवडणूक जी आहे ती शांततेत पार पडावी आणि लोकांमध्ये हा मेसेज जावा की आता अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये फोर्स आमच्याकडे उपलब्ध आहे, त्यामुळे कुठलाही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही. साधारणतः केवळ सी I S एफच नाही तर आगामी काळामध्ये ठाणे ग्रामीण जिल्ह्यामध्ये एस आर पी एफ आणि त्यानंतर काही रिझर्व्ह फोर्सेस आहेत स्टेटचे, सेंट्रलचे, या ठिकाणाहूनही आगाऊ कुमक मागवली गेलेली आहे. त्यानंतर आजूबाजूच्या जिल्ह्यामधूनही इलेक्शन दरम्यान बऱ्याच प्रमाणात फोर्स मागवला जाणार आहे. पोलीस ठाणे हद्दीमध्ये म्हणजे कुळगाव पोलीस ठाणे हद्दीमध्ये ज्या ज्या ठिकाणी इलेक्शन्स म्हणजे पूर्ण हद्दीमध्ये ज्या ठिकाणी इलेक्शन्स होणार आहेत त्या ठिकाणी मुबलक प्रमाणात फोर्स आपण देणार आहोत. या इलेक्शनच्या अनुषंगाने आपण काही प्रस्तावित प्रतिबंधात्मक कारवाई सुरू केलेल्या आहेत. त्यामध्ये जे काही गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत त्यांच्यावरती चॅप्टर केसेस आपण सुरू केलेले आहेत आणि काही टार्गेटेड लोक आहेत, म्हणजे जे ज्यांचं काही रेकॉर्ड, क्रिमिनल रेकॉर्ड आहे, अशा लोकांवर आम्ही नजर ठेवून आहोत. तडीपारीचे प्रस्ताव आम्ही प्रस्तावित केलेले आहेत किंवा इतर जिल्ह्यामधून जे कोणी तडीपार लोक आहेत त्यांचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याचा प्रस्तावित आहे. अशा प्रकारे अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये आम आपण या इथे कारवाई करीत आहोत. तर सर्व काही जे कारवाई चालू आहे ते वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे आणि येणारी निवडणुकी शांततेत पार पाडेल असं मला निश्चित वाटतं. याच्यामध्ये आपल्या जिल्ह्याची जी एंट्री आहे, म्हणजे रायगड जिल्हा आणि ठाणे ग्रामीण जिल्हा यांच्या एंट्रीच्या ठिकाणी, म्हणजे डोणे गावाच्या ठिकाणी आपण नाकाबंदी पॉईंट लावलेला आहे. त्यानंतर महसूल प्रशासन आणि पोलीस प्रशासन यांचे एकत्रित अशा काही टीम्स आहेत, त्याला आपण flying squad F S T असं म्हणतो आणि काही स्टॅटिक स्क्वॉड्स आहेत म्हणजे एस एस टी. अशा टीम आपण नेमलेल्या आहेत ज्यांचे लोकेशन्स रेग्युलरली चेंज होत राहतात आणि त्यामध्ये आपण म्हणजे सीझरच्या कारवाया प्रस्तावित केलेल्या आहेत. म्हणजे समजा त्या ठिकाणी काही लिकर जात असेल, कॅश जात असेल, म्हणजे ज्या काही इलिगल गोष्टी त्यातून ट्रॅव्हल कॅरी केल्या जातात अशांवर कारवाई करण्याकरिता हे स्पेशल स्क्वॉड्स नेमलेले आहेत आणि त्यामध्येही आम्ही लक्ष ठेवून आहोत.
Arun Baikar, Vrutt Marathi, Wangani.
Like, comment, share and subscribe.